नमस्कार, V G L cooking तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण बघत आहोत भाजणीचं थालीपीठ. आपण गेल्या वेळेला थालीपीठाची भाजणी आणि भाजणी दळून त्याचं पीठ असं आपण तयार केलेलं होतं. आज आपण त्याच भाजणीच्या पिठाचं थालीपीठ बनवणार आहोत. त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. ही भाजणी घेतलेली आहे एक बाऊल, त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा थोडासा उभा पण बारीक चिरून घेतलेला आहे. ही मेथी आहे, ही ऐच्छिक आहे, उपलब्ध असल्यास घालावी, नाही घातली तरी काही हरकत नाही. तसंच कोथिंबीर आहे थोडी, लाल तिखट आहे अर्धा चमचा, मीठ आहे आणि पीठ भिजवायला पाणी आहे. सगळ्यात प्रथम आपण ही जी मेथीची पानं घेतली आहेत ही आधी बारीक चिरून घेऊया. ही मेथीची पानं आपण परातीत पहिली घेतली आहेत बारीक चिरून. त्याच्यानंतर ही चिरलेली कोथिंबीर आहे ही पण आपण घालूया. कांदा घालूया. हे अर्धा चमचा लाल तिखट घात घेतलं ते घालूया. हे चवीपुरतं मीठ आणि हे थोडंसं मिक्स करून घेऊया. म्हणजे कांदा थोडासा मोकळा होईल आणि तो थालीपीठामध्ये थापताना जाड किंवा एका बाजूला असा लागणार नाही, सगळीकडे सारखा लागेल. आता भाजणी घालूया. भाजणीमध्ये हे सगळं मिक्स करूया.
हे सगळं आपण जे पदार्थ त्याच्यात घातले ते सगळे मिक्स करून घेतलेत पिठामध्ये. आता आपण जरुरी पुरतं पाणी घालून हे पीठ भिजवायचं आहे. पीठ खूप पातळ होता कामा नये. हे पहा, अशा पद्धतीने आपण पीठ भिजवून तयार केलेलं आहे. अशा ह्यानी एकदम पातळ नाही आणि एकदम घट्ट नाही, अशा पद्धतीने थालीपीठाचे पिठाचं पीठ आपण मळून तयार केले. तर हे आपण सुमारे दहा मिनटं ठेवून देणार आहोत झाकून. हे पीठ आपण दहा मिनटं झाकून ठेवलं होतं, त्याचे आता गोळे करून घेऊया. छोटी छोटी थालीपीठंही करू शकतो आणि मोठी पण करू शकतो. मी अशी तीन मोठी करायचं ठरवलं आहे, त्यामुळे मी असे मोठे गोळे केलेले आहेत थालीपीठाचे. आता आपण बघूया थालीपीठ कसं बनवायचं ते. आपण ज्याच्यामध्ये थालीपीठ लावणार आहोत त्याच्यावर डायरेक्ट थालीपीठसुद्धा आपण थापू शकतो. खाली तेल घालायचं आहे आणि हा गोळा थोडंसं तेल आपण पसरवून घेऊया. हे अशा पद्धतीने डायरेक्ट आपण थालीपीठ लावू शकतो. आणि थोडंसं कुठे फाटतंय असं वाटलं तर आपण ते हाताने ॲडजस्ट करू शकतो. अशा पद्धतीने हे थालीपीठ लावायचं आहे आणि एकदम जाड नाही आणि खूप पोळीसारखं पातळही करायचं नाही, थोडं जाड पण असायला पाहिजे. आणि आपण मध्ये त्याला थोडंसं मधून कच्चं राहू नये, चांगलं भाजता यावं आणि मधल्या जागेला त्याच्यात तेल पोचलं पाहिजे, म्हणून मध्ये हे आपण छिद्र करायचं त्याला, त्यामुळे मधल्या पोर्शनमध्ये तेल पोहोचतं. आपण जेव्हा तेल सोडतो थालीपीठाला तर ते मधल्या भागापर्यंत पोहोचावं आणि मधला भाग कच्चा राहू नये म्हणूनही हे छिद्र पाडण्याचा एक उद्देश असतो. गॅस लावलाय आणि हा तवा तर डायरेक्ट आपण गॅसवर ठेवलाय. थोडंसं हे जे मध्ये आपण छिद्र घातलंय तर त्याला थोडंसं तेल सोडूया आणि झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनटं तसंच राहू द्यायचं आहे. दुसरं थालीपीठ आपण प्लास्टिकच्या पिशवीवर थापणार आहोत. हे आपण लावून घेऊया सगळ्याभर तेल. हे बघा अशा पद्धतीने. हे पहा, अशा पद्धतीने आपण प्लास्टिकच्या पिशवीवरही थालीपीठ थापू शकतो. एक मिनटं झाले, आपण उघडून बघूया. हे बघा, छान एक बाजू सुरेख भाजली गेलेली आहे, आपण बघू शकता. आता ही दुसरी बाजू पण आपण शेकून घेऊया. हे थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. भाजणीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. हे आपण लोण्याबरोबर खाऊ शकता घरातल्या, तसंच दह्याबरोबर सुद्धा खूप सुरेख लागतं, किंवा तुम्ही नारळाची चटणीसुद्धा त्याच्याबरोबर वाटू शकता आणि त्याच्याबरोबर खाऊ शकता. तर हे थालीपीठ सर्वांगाने परिपूर्ण असलेलं आणि आपल्या आहारामध्ये पौष्टिक मानलं गेलेलं थालीपीठ आज आपण तयार केलं आहे. हे थालीपीठ तुम्हाला आवडलं असेल तर जरूर कमेंट करून मला कळवा. हां, आणि अजून एक महत्त्वाची टीप राहिली आहे.
जेव्हा प्लास्टिकवर आपण थालीपीठ थापतो त्यावेळेला ते उचलताना आपल्या हाताला थोडंसं तेल लावून घेऊन मग ते उचलायचं आहे, म्हणजे थालीपीठ फाटणार नाही. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ज्यांनी कोणी केला नसेल त्यांनी ताबडतोब सबस्क्राईब करा.